शेतकरी मित्रांनो नमस्कार. भूमिपुत्र अक्षय या यूट्यूब चॅनलमध्ये मी akshaykale स्वागत करतो. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बायर कंपनीचे acerbo या बुरशीनाशकाबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. जसे की यामध्ये कोणते कोणते घटक आहेत, हे आपण कोणत्या पिकावर फवारू शकतो, हे कोणकोणत्या बुरशीवर कार्य करते, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, यामध्ये घटक जर आपण पाहिला तर यामध्ये आपल्याला दोन घटक यामध्ये भेटतात. यामध्ये फ्लोपायरम 21.37% आणि ट्रायफ्रॉक्सिस्ट्रॉबिन 21.37% SC फॉर्म्युलेशनमधील हे एक बुरशीनाशक आहे. तर मित्रांनो, हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम बुरशीनाशक आहे. याचे मोड ऑफ ॲक्शन जर आपण पाहिले तर हे आपल्या आपल्या पिकामध्ये हे सिस्टमिक पद्धतीने काम करते आणि हे आपल्या शेतातील बुरशीतील जे मायक्रोकॉन्ट्रियल आहेत त्याच्या श्वसनावरील प्रतिबंध करून बुरशीला संपवण्याचे कार्य हे करते. तसेच ट्रायफ्रॉक्सिस्ट्रॉबिन हे एक स्ट्रॉबिलोरिन या गटातील बुरशीनाशक आहे, जे बुरशीचे श्वसन क्रियेत अडथळा निर्माण करून त्यांना थांबवते. त्यामुळे बुरशीतील जे काही विषाणू कण आहेत हे कमी प्रमाणात तयार होतात, त्यामुळे बुरशीचा नायनाट त्या ठिकाणी होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण कोणकोणत्या पिकात करू शकतो? तर याचा वापर आपण मिरची असेल, धान असेल, कांदा असेल अशा प्रकारच्या सर्व भाजीपाला पिकांमध्ये आपण याचा वापर करू शकतो. तसेच हे powdery mildew, neck blast, rust, पानावरील टिपके, जांभळा करपा, पानांवरील करपा अशा विविध बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण करण्याचे काम हे acerbo करत असते. मित्रांनो, याचे प्रमाण जर आपण पाहिले तर याचे प्रमाण आपल्याला 15 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपण याचा वापर करू शकतो. आणि प्रति एकरी जर आपण याचा वापर करायचा झाल्यास तर 150 ते 200 मिली प्रति एकर याचे प्रमाण आपण या ठिकाणी घेऊ शकतो. याचा रेन फास्टनेस जर आपण पाहिला तर याचा रेन फास्टनेस हा 2 तासांचा आहे, म्हणजे फवारणीनंतर 2 तासांनी जरी पाऊस आला तरी चांगला रिझल्ट आपल्याला याचा भेटतो. तर शेतकरी मित्रांनो, जर अजून तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आणि दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.